मंच, ज्या मंचावर उपस्थित आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय शिंदे सर, आदरणीय सोकटकर सर, माझ्या भगिनी आदरणीय लोंढे मॅडम, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम संपन्न संपन्न होत आहे. असे आदरणीय एम एम पाटील सर. आता बऱ्याच वाघिणींनी डरकाळी मारलेली आहे आणि फिर थांब कर बैठो, अभी शेर आ रहा है. का वाघ क्या शेर आ रहा है, ये बड़ी अच्छी बात है. जंगल शेर जंगल में आना चाहिए था, पर शेर यहाँ आ गया है. और शेर जब आता है तो बिना दहाड़े वो खामोश नहीं बैठता है. आज एक ऑगस्ट तो स्वातंत्र्य सेनानी तथा मी शेंगा खाल्या नाहीत आणि मी टपर उचलणार नाही असं ठणकावून शिक्षकांना सांगणारा स्वाभिमानी विद्यार्थी बाळ गंगाधर टिळक यांची जयंती, यांची पुण्यतिथी. तर जग बदल घालून घाव मज सांगून गेले भीमराव, असा फक्त दीड दिवस शाळेत गेला आणि महाराष्ट्राचा छत्रपती शिवाजी राजा रशियामध्ये नेला, वाजवला आणि गाजवला असे थोर साहित्यरत्न तुकाराम उर्फ अण्णाभाऊ साठे यांची जयंती. भारतामध्ये जेव्हा साहित्यिकांचा विषय निघतो, जेव्हा लेखकांचा विषय निघतो, जो माणूस शाळेत दीड दिवस जातो त्या दीड दिवसाच्या कालखंडाचं त्याचं विवेचन, शिक्षकाशी झालेलं ते वर्गातील भांडण आणि तिथून शाळा सोडून जो विद्यार्थी पळून जातो पुन्हा शाळेचं तोंड पाहत नाही, पण त्याचं कर्तृत्व, त्याचं लेखन, मग ती फकीरा असेल, वेगवेगळ्या कविता असतील, वेगवेगळ्या वगनाट्य असतील, वेगवेगळ्या कादंबऱ्या असतील, याच्यातून या देशातील नव्हे महाराष्ट्रातील विशेष करून व्यथा मांडण्याचं काम अण्णाभाऊ साठेनं केलं. आणि ज्या मुलानं दीड दिवस शाळा शिकली अशा विद्यार्थ्याचं रशियाच्या विद्यापीठात, इंग्लंडच्या विद्यापीठात आणि महाराष्ट्रात आणि भारतातील बहुसंख्य विद्यापीठामध्ये ज्याचं साहित्य अभ्यासाला आहे, ज्याचं साहित्य पीएच डी करण्यासाठी आहे, असा विद्यार्थी थोर रत्न साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे आहे. अण्णाभाऊ साठेंचं एक सुंदर वाक्य मला आठवतं, माझी गावाकडे राहिली मैना, माझ्या जीवाची व्हायली या दैना. अतिशय सुंदर असं गाणं, जे गाणं बऱ्याच मुलांना वाटतं, तुम्हाला वाटतं की नाही हे गाणं बायकोसाठी लिहिलं? कुणा कुणाला वाटलं?
ती मैना म्हणजे गावाकडे राहिली मैना म्हणजे ही पत्नी नव्हती. जो कन्नडकडला काही भाग आहे, कन्नडकडे काही जिल्हे आहेत जे आजही मराठी भाषा विभाजनीच्या वेळेस कन्नड आणि महाराष्ट्राचं जेव्हा विभाजन झालं, हे मराठी भाषेचे काही जिल्हे त्या भागात राहिले. ते भाग तिथं अजूनही ती मैना आमची वाट पाहत आहे. आणि महाराष्ट्रातला हा अण्णाभाऊ म्हणतो की माझी मैना गावाकडे राहिली आणि तिच्यामुळं माझ्या जीवाची कायली वाहिली राहिली. ते महाराष्ट्रात आले पाहिजे. महाराष्ट्र एकीकरणाच्या चळवळीच्या वेळेस अण्णाभाऊ साठेंचं योगदान खूप मोठं आहे. अण्णाभाऊ साठेने इथल्या काबाडकरी कष्टकरी, इथल्या मजूर शेतमजुरांना अण्णाभाऊ साठेंचं एक सुंदर वाक्य आहे की ही पृथ्वी शेष नागाच्या मस्तकावर तरली नसून इथल्या कामगारांच्या तर हातावर तरली आहे. हा वार म्हणजे अंधश्रद्धेच्या विरोधातला आहे. अण्णाभाऊ साठे एवढं बोलून थांबले नाही. महाराष्ट्र एकीकरणाच्या लढ्यामध्ये त्यांनी ज्या कादंबऱ्या लिहिल्यात, त्यांनी स्मशान स्मशानातील सोनं नावाचं एक धडा त्यांनी लिहिलाय की एक व्यक्ती आपल्या कुटुंबाचं पोट भरण्यासाठी मेलेल्या माणसाच्या मड्याला उकरतो, त्याच्या तोंडात हात घालून ते सोनं काढतो आणि त्या सोन्यावर घर चालवण्याचा प्रयत्न करतो. पावसाळ्याचे दिवस असतात, विळांचा कडकडाट होतो, हा माणूस तिथं जातो, मड्याचा ते खड्डा खोदतो, त्याच्या हातात तोंडात हात घालतो, कोल्या कोळ्या लांडग्यांचं टोळकं तिथं येतं, याचा हात ते काढत असताना त्या दाबाने दातखिळी बसल्यामुळे तो हात दबून जातो, रक्ताने हात मागतो, तो हात ओढण्याचा प्रयत्न करतो आणि कोल्ह्यांचे किंवा त्या लांडग्यांचे आक्रमण त्या कथेतील नायकावर होतो. आणि तिची झुंज आहे, एक हाताने त्या कोल्ह्यांना मारणं, एक हात सोडण्याचा प्रयत्न करणं, ही जी व्यथा आहे. मेलेल्या माणसाला घाबरणारी आपली समाज, पण मेलेल्या माणसाच्या तोंडातून सोनं काढून परिवाराचा उदरनिर्वाह करण्या करण्यासाठी जो काही खटाटोप स्मशानातील सोने या कादंबरीमध्ये लिहिलेल्या अण्णाभाऊंनी लिहिलं आहे, ही वास्तविक घटना त्यांनी मांडलेली आहे. फकीरा नावाचं जर पुस्तक आम्ही पाहिलं, फकीरामध्येही एका नायकाची व्यथा आणि कथा, समाजामध्ये होणारी दरी, त्यात होणारा अन्याय अत्याचार आणि अन्याय अत्याचारातून पेटून उठलेला फकीरा नावाचा तो तुमच्या भाषेतील डाकू, त्याची ती कथा आहे. या कथा माणसाला केव्हा सुचतात? जेव्हा माणसाला काही गोष्टींचा अनुभव येतो, माणूस एखादी गोष्ट प्रामुख्याने बघत असतो, तेव्हा मात्र माणसाला त्या गोष्टी लिखाणातून, नाट्यरूपानं, कविता रूपानं त्या बाहेर पडत असतात. आणि म्हणून एक ऑगस्ट अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करत असताना अण्णाभाऊ साठेंचे आता सर बरेच बॅनर पाहिले मी रस्त्याने येत होता. अण्णाभाऊ अतिशय काळे होते, माझ्यापेक्षा जास्त काळे, पण आता त्यांचे बॅनर ते गोरेपान बॅनर आले. मग कधी कधी या डिजिटलायझेशन मध्ये या बॅनरच्या माध्यमातून म्हणा किंवा ते ए टी ए आहे का I T काय ते नवीन फॉर्म ए आयच्या माध्यमातून मूळ रूप माणसांचं हरवून जातंय की काय असा प्रश्न माझ्यासारख्या माणसाला पडतो. का अण्णाभाऊ साठेंचा रंग हा मागासवर्गीयांचा रंग आहे, अण्णाभाऊ साठेंचा रंग हा कामगारांचा रंग आहे. अण्णाभाऊ साठेंच्या व्यथा किंवा त्याची जी प्रकृती आहे, त्यांची जी तब्येत आहे, सरपातळ बांध आहे, पस्तीस चाळीस किलो वजनाचा माणूस आहे. रशियामध्ये जाऊन जेव्हा शिवाजी महाराज, शिवाजी महाराजांचं कार्य, शिवाजी महाराजांच्या त्या काळातला त्यांचा सर्व प्रवास पोवाड्यातून मांडतो. रशियाचे पंतप्रधान जेव्हा भारतात येतात आणि म्हणतात की अण्णाभाऊ साठे कुठे आहेत, पंडित नेहरूंना माहित नाही अण्णाभाऊ साठे कोण आहेत. आणि तेव्हा पंडित नेहरू विचार करतात तर म्हणतात अरे अण्णाभाऊ साठे कोण, त्याला बघा ना कोण आहे, मला कळू द्या. की ज्या माणसाचं लिटरेचर, ज्या माणसाच्या कथा, ज्या माणसाच्या कादंबऱ्या रशियामध्ये अभ्यासाला आहेत, तो माणूस मला कसा माहित नाही. आणि पंडित नेहरू जेव्हा त्यांचा शोध घेतात तेव्हा पंडित नेहरूला कळतं अरे अरे हे तर साधा सुद्धा माणूस आहे, यानं रशियात कधी गेला, रशियात कधी गाजवला. एक सर्वसाधारण परिवारातला मुलगा, एक सर्वसाधारण कुटुंबातील मुलगा, दीड दिवस शाळेत गेला मुलगा. बाळानो, मला असं वाटतं की आपण आता कमीत कमी सात वर्ष झालं शाळेत यायलो. पाचवीत असलेल्या मुलाला सहा वर्ष झाले असतील, सहावीत आलेल्या मुलाला सात वर्ष शाळेत असतील आणि सातवीत आलेल्या मुलाला आठ वर्ष झाले असतील. आता तुम्ही म्हणता सातवीच्या बोल आठ वर्ष कसे होतील सर? अंगणवाडी, बालवाडी किंवा केजी तुम्ही गेलाच असाल, पण आपल्या मायबापांनी तिथं टाकलंच असेल आपल्याला. डायरेक्ट काय पहिलीला आलेलं असेल आमच्यासारखं. आमच्या काळात बालवाडी अंगणवाडी काय नव्हतं. के जी अप्पर के जी काय तर आमच्या शाळेत न्यायचे, शिंदे सर सारखे शिक्षक असायचे. मग आमचे बाते माझे कानाला हात लावा, आमचा हात पुरला, पोरगा सात वर्षाचा टाकलं नाव, शाळा सुरू. नाही पुरला तर आमच्या सोबत जे नाव टाकायला तेव्हाच टाका सर दोन चार वर्ष वाढून, काय पोरगं घरी लई त्रास झाले, टाका वाढून. आणि तेव्हा आमच्या शाळेमध्ये मग जन्मतारखेमध्ये जे काय झालं तसे आम्ही शाळेत गेले. तो दीड दिवस शिकलेला पोरगा, दीड दिवस शाळा शिकलेला पोरगा जर समाजाच्या व्यथा, महाराष्ट्राच्या व्यथा, देशाच्या व्यथा, छत्रपती शिवाजी महाराजांचं महात्म्य लिहून काढू शकतो, वाचून गाऊन दाखवू शकतो, तर बाळांनो तुम्हाला सात आणि आठ वर्ष झाले आपण शाळेत आलो. मला असं वाटतं की या जयंतीच्या माध्यमातून, या पुण्यतिथीच्या माध्यमातून आपण दोन गोष्टी प्रामुख्याने शिकल्या पाहिजे. जो माणूस दीड दिवस शाळेत जातो आणि हजारो कथा लिहितो, हजारो कादंबऱ्या लिहितो, वड कविता लिहितो, गाणे लिहितो, आणि तो माणूस जर या देशामध्ये साहित्यरत्न होत असेल, दीड दिवस शाळा, पुन्हा सांगतो किती दिवस, दीड दिवस शाळेचा माणूस जर लोक शाहीर होऊ शकतो, साहित्यरत्न होऊ शकतो, तर सात सात वर्ष झालं आपण शाळेत आलो. बाळांनो, तुमच्यामध्ये भविष्यात एखादा कथाकार निर्माण झाला पाहिजे. तुमच्यातही किमान आईच्या कवितेपासून आपण सुरुवात करूया. या जयंतीच्या माध्यमातून संकल्प करूया की सर आता आम्ही एक एक कविता लिहितो, आमच्या आईवर कवितातून उद्या मॅडमला आमच्या वर्गाचे जे शिक्षक आहेत आम्हाला, आम्ही त्यांना दाखवतो. किंवा एखादी आम्ही कथा लिहितो, माझ्या जीवनातला प्रवास, सहलीचा दिवस, माझा शनिवारचा दिवस, माझा रविवारचा, कशावरही कथा आपण लिहू शकतो, ती कथा आपण लिहावी एवढी आपल्याला विनंती करतो. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं महाराष्ट्रातील तमाम बांधवांना शुभेच्छा देतो. आणि लोकमान्य टिळक ज्यांच्याबद्दल मी सांगितलं होतं, ते म्हणतात की मी शेंगा खाल्या नाही, मी टपर टरपर उचलणार नाही. किती खणकर होते. पण बांधवांनो, तो इतिहास होता. आज आमच्या देशाचे पंतप्रधान म्हणतात शेंगा कुणी विका, पण टपर आपल्याला उचलायचे, कारण आपल्याला देश घाण होऊ द्यायचा नाही, स्वच्छ करायचा आहे. दोन विचारधारा जरी वेगवेगळ्या असल्या तरी ज्या त्या परिस्थितीनुसार परिस्थितीमध्ये आपल्याला तो तो विचार अंगीकारावा लागतो. म्हणून तुम्हाला विनंती आहे, अण्णाभाऊ साठे असतील, लोकमान्य टिळक असतील, यांना वाचा, समजून घ्या आणि आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये जीवन जगत असताना त्या प्रवासाने चालण्याचा प्रयत्न करा. खूप मुली बोलल्या, मला वाटतं दोन का एकच मुलगा बोलला. किती मुलं बोलले? हात वर करा. तीन मुलं, तीन मुलं बोलले म्हणजे आपले पास अभी सब तीन शेर जिंदा है. सगळ्या वाघिणीच आहेत, नुसत्या डरकाळ्या. मुलांना विनंती असेल बाळांनो, थोडं मनाला लाज वाटू द्या आपल्या, थोडस मनाला काहीतरी वाटू द्या. मुली जर दहा भाषणं घेणार असतील तर दहा मुलांनी भाषणात भाग घेतला पाहिजे. मला असं वाटतं सर की जुन्या काळामध्ये आम्ही जेव्हा बारावी तेरावीला असतील त्या काळामध्ये गोपीनाथराव मुंडे असतील, आम्हाला सिनियर प्रमोद दादा असतील, महाजन साहेब, विलासराव देशमुख असतील, फिरोजराव देशमुख, अशोक असतील, हे कार्यकर्ते विद्यार्थी दशेतून घडलेले कार्यकर्ते आहेत. आत्ता आत्ताचा तो आमचा अमोल मिटकरी असेल, नितीन बानगुडे असेल, सुषमाताई अंधारे असतील, हे विद्यार्थी दशेतून घडलेले लेकरं आहेत. तो का होता, पुरुष नेते मंडळी खूप मोठ्या प्रमाणात आली आणि मला अभिमान वाटतो, मला आनंद वाटतो. तर माझ्या शाळेतल्या अठरा एकोणीस मुली जर भाषण करत असतील तर मला असं वाटतंय येणाऱ्या पुढच्या दहा वर्षाचा काळ महिला नेतृत्व भविष्यामध्ये भारतात, महाराष्ट्रात निर्माण होऊ घालत आहे. या नेतृत्वाला आपण जपलं पाहिजे, या नेतृत्वाला आपण मोठं केलं पाहिजे. म्हणून माझी माता भगिनीला विनंती आहे, राजकारणात पस्तीस टक्के आरक्षण झाले, शिक्षणात पन्नास टक्के झाले, नोकरीत पन्नास टक्के झाले. पस्तीस टक्के राजकारणाचा फायदा घ्यायचा असेल, पन्नास टक्के नोकरीचा जर तुम्हाला फायदा घ्यायचा असेल तर नवं नेतृत्व निर्माण झालं पाहिजे. हाच मोठा हेतू, हाच बहुतांशी हाच श्री सरस्वती भवन शिक्षण संस्थेचा हेतू आहे की विद्यार्थी निर्माण झाले पाहिजे. मग ते कलेच्या माध्यमातून असतील, नृत्याच्या माध्यमातून असतील, गाण्यांच्या माध्यमातून असतील, भांडाच्या माध्यमातून असेल, भाषणाच्या माध्यमातून असतील, हे विद्यार्थी निर्माण झाले झाले पाहिजे. यासाठी जो खटाटोप केलाय, मी आदरणीय एम एम पाटील सर यांचे खूप खूप कौतुक करतो की आपण आपण अशा विद्यार्थ्यांना संधी दिली आणि इतके सारे विद्यार्थी बोलले. आपल्यातही भविष्यामध्ये ज्या पोरांना मी नाही बोललो त्यांना बोलण्याची संधी निर्माण व्हावी. संयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली, मला ऐकून घेतलं, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. याच ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.